तोंड कुठं पाहिजे टाकताना तोंड कुठं म्हणजे समजे बरोबर तुला. पंधरा अजून एक थप्पी बार वीस छड्या वस्तू स्टॉप स्टॉप जोडणं बरोबर आहे. दादा तपू दे चालणार नाही नेऊन करणं पण आपल्याला. हम्म.
तपलं ना आता.
आवली ते आता थंड काही नाही वाटलं ते. आपण पळायला ठोका पुढं.
रामभाऊ जड आहे, छड्या आहे ना. JCB जवळ घ्या डायरेक्ट आता.
अरे अडीचच्या दोनच्या पायपात तीनच्या पायपात फरक आहे की नाही?
फरक आहे की नाही की अडीचशे आणि दोनशे तीनशे पायपात.
पाच पाच आहे, एक पाच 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 आला. कोणाचा किती टायमात म्हणजे
वाकडं कुठून केलं त्यांना?
हा ते झालं ते माणूस.
माणसं वडर बी असले तर खंदत नाही.
इथलं मटेरियल काढून घे, ती मटेरियल इकडे तिथं. अरे तिला I J C B ती पहिली ही हे ढेकळं नेत नाही आपल्या चार टाकायला कोण आपण करतो कुठं ते लोट म्हणा बाबा कर लोट.
नाही नाही, हे हे इथलं जे दगड आहे की नाही, हे बा इथं दगड आहे की नाही, हे थोडं थोडं वडणं पडून आपल्याला, बाकीचं काही विषय नाही.
हा हा तिकडं मटेरियल नरम आहे ना, इकडं टाकायला इकडं मटेरियल तिकडं डबा लावा थोडं मातीने कडी हे समजा इकडं
हं. हम्म, हम्म.
ते फावड्या लावून टाकायची ते काही आपल्या घंट्यावर नाही ते ते छडीवर ते हे इतकी खडे इकडे आणि खडे लोट मग पुढं आणि ते उरलं ते फेकून इकडे काय बाबा
इथं दगड लय ना हो,
दगड बापले.
इथं सोपं नाही ते इकडून इकडं नेणं ते.
अडचण ते समजा ना ते मागचं हे बाहेर केलं.
अरे काय
अं, तिथे ते पाटलाच्या एरीजवळ हे होईल नाही का, तिथे पेंट काढेल आपण
हा तिथं
तिथं. तर हे जे हे जे राहिले की नाही, हे आता बंद करायचं.
हे बंद पडला आता
हे डायरेक्ट इथून खोसलं म्हणजे डायरेक्ट कुठे गेलं पाहिजे,
ही आवाज ना अशी बंद पडली समजा आता
ही वजना पडली, हे डायरेक्ट झालं आता
पडला
बरडात. ही पाईपलाईन डायरेक्ट आणि हे स्पेशल हे इकडं कुकडं
असे ना अशी नाही तिथे ते वाड्याच्या कोपऱ्यावर त्या
आणि त्या हां तिथं ते हे नाही का, तिथं डायरेक्ट तिला सप्लाय लगेच जॉईन करून टाकायचं.
सापला द्यायचा मग इथलं लंब पाणी येताना ते असं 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 इथे पोहोचत
आता ते काय कॉक फिरवायचं काम नाही मग आपल्याला. इथं खोसलं की डायरेक्ट इकडं आणि इकडं खोसलं की इकडं असं.
नाही नाही काही नाही.
ते झालं इकडे झाले म्हणून
सांगितलं मी त्याला, दाखवून आलो ना.
तुम्ही जाऊन तिला.
हा, सांगितलं तिला असंच झालं म्हणून.
या पुढं लावा तिकडं. कोणत्या?
नाही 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 हा, माती या पोटाला लावा, पाईप या पोटाला लावणे आपण अलीकडचं.
हो. हो ना, मग माती तिकडं कोण ते जरा जरा
इथलं वर नाही, बाकीकडे वाढाच काम नाही.
बाकी नाही का तू तिकडं ते चुकून येतो बाबा इकडे किती कोणी.
चलो.
जैसे कोई मशीन या फिर कोई दिक्कत तो नहीं?
नहीं नहीं नहीं, हमारा ही खेत है पूरा.
कोई कुछ आया ले जाए इधर?
नहीं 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 नहीं, कुछ नहीं ले लेके जा सकता इधर.
चलो फिर काके।
चलो, कहाँ से है तुम?
हाँ, मैं तो इधर गंगापुर का हूँ, औरंगाबाद के आगे।
कहाँ से? हो क्या? हेमशी? हो क्या? हाँ, गंगापूर.
उधर चलते, वरना इधर से रास्ता नहीं है.
हाँ हाँ, उधर से. रामभाऊनं सोपं काम घेतलं भाऊ.
नाही मग खाली बी काही अवघड नाही मग, पण माणूस लोटायला जा मेन खाली.
हां, मी ते यायला एकदा ते जेवण करणे
बंद करणार मग
केलं पण त्या.
म्हणून आम्ही छडे दाबू की माती पडली द्यावं.
हा,
कुठं गेला आपल्या रोड गेलं का?
आता जसं राहिलं. ध्यानावर लोटून पुढं हे तिच्या
दाबून टाकायचं.
बरोबर आयडिया दिली की नाही म्या?
इंजिनियर बाबा
बघ, आपण विचार करतो तुमचा आणि तुम्ही
ते सकाळी बाबा सहा आले ते पाचले वाढून भेटू त्याले गहू पाहू ना अकरा बारा वाजता तिकडं तिकडं दाबत नाही बाबा.
तिच्यात ते तुमचं बिन ते हल्ले होते ना हो.
आणले एका दमात एक लिटर पाणी पिलं म्या. त्याला जे तोंड लावलं मोटरले काल धरली एक मिनिट पण
ऊन टेम्परेचर वाढलं ना.
मग येते तर म्हणतो सांगा बाबा तू सांगू काय तू रोडले वावराला ते आवलं तर बरं वाटलं म्हणजे जरा नाही का गोपाल मागच्या वर्षी ना
बापरे, मागच्या वर्षी तर नुसतं झोपा जायते. ये लय उच्च झालं पण हे. हा, उच्च झालं असं वाटत नाही का तुम्हाला?
हे ना कापणं वाढून दिले,
नाही रे ते
मग ते अगोदरच कोण नाही कापलं त्याला, रिकामा त्याला जॉईंट बसला ना. हा,
ते बस ते बरोबर.
बसवेल नाही का? निघतो का देव? नुसतं खोसून दिले का?
फुटलं नाही त्याकडे
हे वडलं का? हा,
अर्धा घंटा लागला ते वाढायला
अर्धा घंटा लागल काय?
वाढायला दुसरी
ते नागाटीच्या अगोदर पाहिजे होतं. स्टॉप त्या तिथे. राम भाऊ, ऊन लागू राहिलं का?
लागू घामाला टणबून लागला बाबा
हा, घाम तर काही आला नाही तुम्हाला?
त्या पोरीला स्टॉल.
हा, घाम तर काही आला नाही.
अरे बाबा तू काय.